Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पवार पब्लिक स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात. karad उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांची प्रमुख उपस्थिती. स्वर्गीय श्रीमती शांतल जयसिंगराव करपे शैक्षणिक संकुल ज्ञानगंगा शिक्षण संस्था संचालित पवार पब्लिक स्कूलच्या वतीनं 9वा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम खटाव तालुक्यातील राजाचे कुर्ले येथील विद्यालयात संपूर्ण उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. जिथं स्वप्न सत्यात उतरतात अशी टॅगलाईन असलेल्या पवार पब्लिक स्कूलच्या वतीनं क्षितिज नावानं हे विद्यार्थी स्नेहसंमेलन विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी karad उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, सामाजिक कार्यकर्ते व्याख्याते डॉक्टर अभय भंडारी, कृष्णा महाविद्यालय रेठरे बुद्रुकचे प्राचार्य संस्था अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत साळुंखे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थी विविध गुणदर्शन व दर्शन सन्मान सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका हर्षाली पाठक, उपमुख्याध्यापक GR Gaikwad, pre primary स्कूलच्या मुख्य अश्विनी बर्गे, सर्व शिक्षक कर्मचारी यांच्यासह विद्यार्थ्यांचं सर्व मान्यवरांनी भरभरून कौतुक केले. लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
ज्ञानगंगा शिक्षण संस्थेच्या इंग्लिश मीडियमच्या प्रांगणामध्ये आज ॲन्युअल फंक्शनचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर मला बऱ्याच वेळा या ठिकाणी निमंत्रण देण्यात आलं. माझ्या माहितीप्रमाणे एकदा एका कार्यक्रमाला तुमच्या मी हजर राहिलो होतो मागं, पण त्याच्यानंतर खरं तर आज मला पण आनंद आहे की आज आमदार म्हणून या ठिकाणी आपल्या संस्थेमध्ये यायला मिळालं. आपल्या संस्थेच्या पालकांशी या ठिकाणी संवाद साधता येतोय. आपले सगळे विद्यार्थी आहेत आणि आज माझा खरं तर आजचा दिवस आज सुरुवातच शाळेच्या कार्यक्रमाने झालेली आहे आणि आज सांगता पण शाळेच्या कार्यक्रमानं होते. सकाळी नागठाणे येथे त्या ग्राउंडला आम्ही निधी दिलेला आहे आणि त्याचं भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी नागठाणे केंद्र शाळेमध्ये आज सकाळचा कार्यक्रम होता आणि मुलांच्या मध्ये आल्यानंतर एक वेगळंच वातावरण असतं. माझा कधी 2 तास तिथं निघून गेले समजले नाही. म्हणजे एक अतिशय प्रत्येक व्यक्ती या फेजमधून जात असतो, पण हे दिवस परत आयुष्यामध्ये परत कधीच येत नसतात. परंतु असं कधीतरी शाळेत आल्यानंतर मात्र त्या आठवणींना उजाळा मिळत असतो आणि एक अतिशय चांगली संधी ही माझ्यासाठी असते. मी ज्यावेळेला जिल्हा परिषद सदस्य 17 ते 22 होतो, प्रत्येक शाळेमध्ये पर्सनली जाऊन त्या शाळेच्या काय अडीअडचणी असतील, वर्गामध्ये लर्निंग चाललेलं असतं, मागं बसून कशा पद्धतीने होते, म्हणजे इतकं, त्यामुळं बऱ्यापैकी शाळेविषयी एक वेगळी आत्मीयता, प्रेम पहिल्यापासूनच आहे. खरं तर इंग्लिश मीडियम ही सुद्धा आज काळाची गरज आहे.
आणि ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये आज बऱ्याचशा मोठमोठ्या संस्था आहे. आत्ताच मला मॅडम म्हणले की आम्ही छोट्याशा शाळेमध्ये, मी त्यांना म्हणलं छोट्याशा शाळेचं काम फार मोठं खऱ्या अर्थानं ग्रामीण भागासाठी आहे. आज इथल्या विद्यार्थ्यांना सुद्धा इंग्लिश मिडियमचं शिक्षण आपल्या माध्यमातून देऊन आज जगाबरोबर चालण्याचं या ठिकाणी आपण शिकवताय. हे अतिशय फार महत्त्वाचं आणि अतिशय चांगलं काम आपल्या या संस्थेच्या माध्यमातून होतंय. आम्ही बऱ्याच वेळा या रस्त्याने जाताना बघत असतो की या अशा निर्जन माळावर सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीचं एक संकुल, शैक्षणिक संकुल आपण या ठिकाणी उभं केलंय आणि त्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं विद्यार्थी घडतायत. तिथून पुढच्या काळामध्ये आज पहिली ते दहावी पर्यंत आपण या ठिकाणी या संकुलामध्ये शिकवताय. भविष्यामध्ये खरं तर हा परिसर अतिशय चांगला आहे. या ठिकाणी ज्युनियर सिनियर सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये काढावं आणि एक अतिशय चांगली सोय या ठिकाणी या विभागासाठी करावी. कारण जवळपास कृष्णाकाठ ते या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे खटाव तालुक्याच्या औंध असा दुवा आपण या ठिकाणी या माध्यमातून साधताय आणि या विभागातील मुलांना एक अतिशय चांगलं दर्जेदार शिक्षण आपल्या माध्यमातून मिळतंय. आज या ठिकाणी ॲन्युअल फंक्शन आहे, त्या माध्यमातून एक विद्यार्थ्यांना आपल्यातील जे काही छुपे कला क्रीडा गुण आहेत ते या ठिकाणी या माध्यमातून दाखवण्याचे एक अतिशय चांगलं व्यासपीठ या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळत असतं. आत्ताच खरं तर एक देशभक्तीपर किंवा सैनिकांवर आधारित अतिशय चांगलं छान गाणं या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सादर केलं. आणि अशा पद्धतीनं सगळ्या बाजूनी हा परिपूर्ण विद्यार्थी घडवण्याचं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी होतंय. येणाऱ्या काळामध्ये या विद्यार्थ्यातील सर्व विद्यार्थ्यांना त्यांचं इथून पुढचा काळ हा अतिशय काय म्हणता येईल आपल्याला, अतिशय चांगल्या पद्धतीनं ते भारताचे नागरिक तर घडावेत, पण चांगले अधिकारी बनावेत, त्यामध्ये सैन्यामध्ये असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी चमकावेत अशा या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. तसंच आपल्या शाळेची सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये भरभराट हो, एक नाव अतिशय चांगल्या महाराष्ट्राच्या पटलावर आपल्या शाळेचं जाऊ अशा या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.